न्यूज नेटवर्क जनतेचे मत मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहू शकता देगलूर शहरातला हा थेट प्रक्षेपण जन आक्रोश महा मोर्चा. आज आपण पाहू शकता की जन आक्रोश मोर्चा देगलूर शहरातून शिवाजी महाराज स्मारक पुतळ्यापासून आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणावर बैलगाडी तसेच ट्रॅक्टर याद्वारे आज या आक्रोश मोर्चाचं विराट जन आक्रोश विराट मोर्चा देगलूर शहरामधून आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणावर वाजत गाजत हा काँग्रेस पक्षाच्या वतीनं जन आक्रोश महा मोर्चा मोठ्या प्रमाणावर वाजत गाजत जन आक्रोश मोर्चा देगलूर शहरातून शिवाजी महाराज स्मारक यांच्या पुतळ्यापासून आता उपजिल्हाधिकारी देण्यात आहे. मोठ्या संख्येने आपण पाहू शकता की मोगलाजी अण्णा शेषवार यांच्या नेतृत्वाखाली गाजत गाजत बैलगाडी व तसेच ट्रॅक्टरवर झेंडे लावून वाजत गाजत मोगलाजी अण्णा शेषवार यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा शिवाजी महाराज पुतळ्यापासून थेट उपजिल्हाधिकारी कार्यालय येथे जाईल. आणि आपण पाहू शकता की देगलूर शहरातील सर्वच काँग्रेस पक्षाच्या वतीनं हा मोर्चा जन आक्रोश मोर्चा देगलूर शहरातून सुरुवात होत आहे. आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणावर आज ट्रॅक्टर सुद्धा याच्यामध्ये आहेत. शेतकऱ्याचे अनेक प्रश्न तसेच नागरिकाचे देगलूरचे अनेक प्रश्न देगलूर शहरातून थेट प्रक्षेपण करत दाखवत आहोत की देगलूर शहरातून हा जन आक्रोश मोर्चाला सुरुवात झालेली आहे आणि देगलूर नगरीचे माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा शेषवार यांच्या नेतृत्वाखाली हा जन आक्रोश मोर्चामध्ये हजारोच्या संख्येने उपस्थिती लाभलेली आहे. हा मोर्चा थेट इथून उपजिल्हाधिकारी कार्यालय येथे नेईल. आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणात वाजत गाजत
संजय सैरठलकी.
देगलूर शहरामध्ये जन आक्रोश मोर्चानंतर आज मोगलाजी अण्णा शेषवार यांच्या नेतृत्वाखाली शेख मीरामुद्दीन भाई हे उपोषणाला बसले आहेत आणि आपल्यासोबत राजू पाटील सुद्धा जोडले गेले आहेत. ते अनेक दिवसापासून आज या मोर्चाचं नियोजन तसेच काम त्यांनी केलं आहे. पण काय सांगाल की आज मीरामुद्दीन भाई नक्की नेमकं आज मोर्चामध्ये बसलेत, उपोषणाला बसले,
याची सुरुवात कशी झाली? सुरुवातीला जेव्हा प्रचंड प्रमाणात ढगफुटी प्रचंड प्रमाणात जेव्हा ढगफुटी आणि पावसाचा प्रसंग आला, त्यावेळेस महापूर आला, तर आमच्या ग्रामीण भागामध्ये काही लोकांचा फोन मीराबाईंना आला आणि आमचे अध्यक्ष मोगलाजी शिरसोटार यांना आला. मग त्यांचे अश्रू पुसण्यासाठी ह्या लोकांनी तात्काळ त्या गावाकडे धाव घेतली. तिथे जाऊन क्रुझरमध्ये लोकांची व्यवस्था करून देगलूरच्या मंगल कार्यालयात त्यांना घेऊन आले. तिथे राहण्याची, त्यांची खाण्याची व्यवस्था केली. पण ह्या प्रक्रियेमध्ये मीराबाई सुद्धा एक शेतकरी आहेत. त्यांनी नगरसेवक जरी असले तरी एक शेतकरी आहेत. पण ह्या सगळ्यांचा प्रश्न ज्यावेळेस आला तर शेतकऱ्यांचा आवाज उचलण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि माननीय माजी नगराध्यक्ष मोगलाजांना शिरशेटवार आणि त्यांची सर्व टीम आम्ही त्यांना पाठिंबा दिलो. आणि ह्या मागण्या अशा सहज सहज मान्य होणार नाहीत याची कल्पना आम्हाला आहे, कारण हे शासन मूक बहिरं आहे, संवेदनहीन शासन आहे, तर याला नुसत्या मोर्चानं उपयोग होणार नाही. म्हणून मग मीराबाईंनी निर्णय घेतला की आपण आमरण उपोषण करायचं.
जसं की पाहू शकता, राजू पाटील होते आपल्या सोबत. नेमकं आज आपल्या सोबत देगलूरचे माजी नगरसेवक शेख मीरा मोहिद्दीन तसेच संजय गांधी माजी अध्यक्ष यांनी आज या उपोषणाला सुरुवात केली आणि उपोषणाचा पहिला दिवस आहे. मीरा भाई, जैसा कि आपके इतने सारे बड़ा मोर्चा शामिल हुआ, मोर्चे के अंदर हजारों की तादाद में लोग शामिल हुए, बैलगाड़ी, जैसा कि आप जो सरकार को दिखाना चाह रहे थे उसके तहत आप जो उपोषण को आप बैठे हैं, तो ये उपोषण आपका कब तक चलेगा?
ये जो उपोषण जो है हमारा, ये उपोषण सभी देगलूर तालुके के और शहर के लोगों के लिए है. और हमारा जो मोर्चा था, ये मोर्चा जन आक्रोश मोर्चा था और किसान मोर्चा था. आज के मोर्चे के अंदर बैलगाड़ी थी, ट्रैक्टर थे, शेतकरी थे, शेत मजदूर थे, सभी लोगों को हमने यहाँ बुलाए और सब लोग यहाँ पर आए. मैं सबका तहे दिल से कांग्रेस पार्टी की तरफ से उनका धन्यवाद करता हूँ. दूसरी बात यह है कि आज पिछले 18 तारीख से, 18 अगस्त से लेके आज 30 सितंबर है और अभी एक दिन के बाद अक्टूबर लगने वाला है. हम निवेदन उनको जो है ना 4 तारीख को दिए थे. 4 तारीख से लेके आज तक महीना डेढ़ महीना हुआ निवेदन देके, और एक नहीं दो दो बार, तीन तीन बार निवेदन दिए. तो ये सरकार, ये शासन हमारी अब तक कोई दखल नहीं लिया. इसके वास्ते हमारे को जो है ना, हमारे को बाबा साहेब अम्बेडकर ने जो हमको संविधान दिए, वो संविधान के तरीके से हमने ये आंदोलन का मार्ग अख्तियार करे और उपोषण का मार्ग अख्तियार करे. और मैं जो है ना आज तमाम लोगों की जो भी मांगनी है वो लेकर मैं यहाँ उपोषण के लिए बैठे वाला हूँ.
आपकी क्या क्या मांगे रखी गई है इसके अंदर?
सबसे प्रमुख हमारी मांगनी ये है कि जो लोगों का 100% खेतों का जो नुकसान हुआ, जिसके खेत चले गए बह के, जिसकी जमीन कट गई, जो नदी काट के जो एरिया है, उनको कम से कम सरकार जो है ना एकड़ी 2 लाख रुपए देना. क्या तो एकड़ी 2 लाख रुपए भी कम पड़ते हैं उसको. क्या तो आज जो है ना, आज भी हमारा जो एरिया है, जिस तरीके से सुंडगी है, मंडगी है, सावरगाव है, सांगी है, मेदकलूर है, तमलूर है, शलगांव है, शवाला है, शकापुर है, ऐसे पूरा जो हमारा नदी काट का जो एरिया है, पूरा का पूरा नदी काट का एरिया हमारा पूरा का पूरा चले गया आज बहकर। इसलिए जो है ना हम ये जो आंदोलन जो हम जो आज जो कर रहे कि लोगों को जो है ना हित के लिए कर रहे और शेतकरियों के भलाई के लिए कर रहे और शेत मजदूरों को जो है ना शेतकरियों को कुछ ना कुछ तो समझो, जिसके जहाँ पे साथ रहा है तो शेत का मालक है, उसको कुछ ना कुछ तो सरकार के तरफ मदद मिलेगी, मगर उसके साथ जो शेत मजदूर है उनका पूरा काम खत्म हो गया है आज। आज कम से कम महीने डेढ़ महीने से हर शेत मजदूर जो है ना घर में बैठे वाला है, उनको खाने पीने का मसला है, उनको सरकार कुछ ना कुछ मदद करना, ऐसी हमारी भूमिका है।
देगलूर शहरवासियों की जो परेशानी का सामना, जैसे कि आपने कहा कि पोस्ट ऑफिस का मसला है, लाइट बिल का मसला है, जैसा कि देगलूर नगर पालिका कर्मचारियों का निष्कासित होने का मसला है, ये भी आपके मांग के अंदर रखा गया है।
ये जो देगलूर शहर के जो मसले हैं ये क्या तो मैं एक शेतकरी भी हूँ और मैं एक सामाजिक कार्यकर्ता भी हूँ। मैं तो मेरी नगर पालिका के अंदर जो मनमानी कारोबार है नगर पालिका के कर्मचारियों का, जिस तरीके से बर्थ सर्टिफिकेट निकलना चाहिए, लोगों का बर्थ सर्टिफिकेट निकल रहा नहीं। कम से कम हर कोई आदमी जाके एप्लीकेशन दिया नगर पालिका में बर्थ सर्टिफिकेट के लिए, तो कम से कम उनको 2-2 महीने 3-3 महीने घुमा रहे वो लोग। शासन का ऐसा आदेश है कि भाई तात्काल जो आदमी बर्थ सर्टिफिकेट के लिए एप्लीकेशन किया तो कम से कम 2-3 दिन में उनको देना चाहिए। तो ये लोग दो दो 3 दिन चले गए, दूर की बात है, 3-3 महीने उनको घुमा रहे उनको। और जिस तरीके से लाइट ऑफिस का जो मसला है, लाइट ऑफिस वाले जो है ना आज घड़ी को लोग पुलिस वालों को डर रहे नहीं, जितने लाइट बिल वालों को डर रहे हैं आज। क्यों तो हर घर का लाइट, हर घर में लाइट जरूरी है। कोई आदमी का बिल लाइट बिल जो है ना जंपिंग के नाम पर किसी का 5,000 आ रहा, किसका 10,000 आ रहा, किसका 50,000 आ रहा, किसका 90,000 आ रहा, वो मनमानी कारोबार चल रहा है उनका। तो हमारी मांगनी ये है कि भाई उनकी चौकसी करके जो जंपिंग के नाम पे जो लोगों की लूट कर रहे वो लूट हमारे वो रुकना चाहिए।
पोस्ट ऑफिस के अंदर भी एक मसला है।
तो हमारा पोस्ट ऑफिस का मसला ये है कि सरकार को हमारी ये मांगनी है कि पोस्ट ऑफिस के अंदर सिर्फ खाली एक ही आधार सेंटर बनाए, तो देगलूर शहर के अंदर कम से कम जो है ना 5 आधार सेंटर बनाना चाहिए, क्योंकि 5 आधार सेंटर बनेंगे तो लोगों का जो माप जो वहाँ पे जा रहा, रात में लोग 3 बजे जाके ठहर रहे वहाँ पे, चाहे औरत हो या आदमी हो या बच्चे हो सभी हो, अपना आधार कार्ड बनाने के लिए। तो दिन में बड़ी मुश्किल से 10 या 12 उसमें आधार कार्ड उसमें अपडेट हो रहे उसके अंदर, बाकी लोग फिर डबल से वापस फिर दूसरे दिन आ रहे। तो लोगों की जो है ना इतनी तकलीफ हो रही, छोटे छोटे बच्चे और तो औरत जो है लेके खड़े रही वहाँ पे, तो ये लोगों की तकलीफ देखने जा रही। तो इसलिए जो है हमारी सरकार से विनती है कि एक 5 तो कम से कम देगलूर शहर के अंदर आधार सेंटर बनाना चाहिए।
जैसे कि ये उपोषण अब जब तक आपकी मांगे पूर्ण होगी तब तक उपोषण चालू रहेगा।
नहीं भाई, ये तो जो है ना मेरा ये सामाजिक काम के लिए उपोषण है और ये लोगों की मूलभूत सुविधा के लिए हम उपोषण कर रहे हैं। तो ये तो काम सरकार का है, सरकार करना चाहिए। सरकार नहीं कर रही बोल के तो हम उपोषण को बैठना है यहाँ पे। सरकार जितनी हमारा काम कर देगी हमारा उपोषण खत्म हो जाएगा।
शेख मीरामोदीन माजी नगरसेवक होते आपल्या सोबत की ते शेतकऱ्यांचे प्रश्न असो किंवा देगलूर शहराचे प्रश्न असो, त्या प्रश्नाच्या जे जे प्रश्न त्यांनी मांडलेले आहेत तोपर्यंत प्रश्न त्यांचे मिटत नाही तोपर्यंत ते आमरण उपोषण मागे घेणार नाही, अशी त्यांची भूमिका आहे. देगलूर शहरावर मी सैद समी, न्यूज नेटवर्क, जनतेचे मत, देगलूर, नांदेड. जन आक्रोश मोर्चा आज देगलूर शहरामध्ये संपन्न झाला. या मोर्चाचे नेतृत्व माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिसोड यांच्या नेतृत्वाखाली आज हजारोच्या संख्येने या मोर्चामध्ये सामील झालेत आणि हा मोर्चा थेट उपजिल्हा कार्यालय येथे धडकला व तेथे त्यांना निवेदन देऊन आणि आपल्यासोबत आज देगलूर नगरीचे माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिसोड जोडले गेले. सर, आज मोठ्या प्रमाणावर जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं.
आपण पाहिलं तर आज पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाकडून आज जनाक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. आजपर्यंत कोणत्याही पक्षानं जनाक्रोश मोर्चा आंदोलन आजपर्यंत केलेलं नाही. आज गेल्या आपण बघत होतो की गेल्या ढगफुटीमुळे अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, अनेक लोकांचे शेत पूर्ण वाहून गेलेले आहेत आणि अनेक लोकांचे शेतमजुरीसुद्धा आज मजुरीसुद्धा लोकांना नाही आणि सोयाबीन पूर्ण गेलं, मूग गेलं, उडीद गेलं. आज लोकांकडे आता आज काय जेव्हा हे प्रश्न शेतकऱ्यासमोर उभा राहिलेला आहे आणि आपण जो पेरणी केलेली आहे त्याच्यासुद्धा खर्च या ठिकाणी निघाले नाही. त्यासाठी आम्ही सर्व काँग्रेस पक्षाने मिळून या ठिकाणी जन आक्रोश मोर्चाचं नियोजन केलेलं आहे आणि पूर्ण देगलूर तालुक्यातील सर्व शेतकरी व शेतकरी मजूर सर्व माझे भाऊबंधू या ठिकाणी उपस्थित राहिलेत आणि त्यांच्यामुळं आज जे काही शोभा आलं आणि जे काही मोर्चामध्ये सहभागी झालं हे सर्वांच्या सहकार्यामुळे, सर्वांच्या याच्यामुळे झालेलं आहे.
सर, प्रमुख मागण्या आपल्या याच्यामध्ये काय काय होते?
आणि आज एकरी 2 लाख रुपये यांना एकरी मिळण्यात यावं आणि अनेक प्रश्न आहेत. नगरपालिकेचा प्रश्न असेल, आज MSME jumping bill हजारो रुपये जम्पिंग बिल येतं त्यासाठी आहे. आणि आमचे मित्र, आमचे मार्गदर्शक, आमचे कार्याध्यक्ष शेख मिराउद्दीन भाई यांनी जेव्हापर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत त्यांनी स्वतः या ठिकाणी उपोषणाला बसलेत आणि पूर्ण देगलूर तालुका त्यांच्यासोबत आहे आणि पूर्ण काँग्रेस पक्ष त्यांच्यासोबत आहे.
जोपर्यंत तुमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत मीरामोदी साहेब उपोषण करतील.
100% मीरामोदी साहेब उपोषण सोडणार नाहीत. जर शासन जर झुकलं नाही त्यासाठी आम्ही जनआंदोलन करू, रस्ता रोको आंदोलन करू, हे सगळं आम्ही करणार आहोत.
जसं की पाहत होता की आपण आपल्यासोबत देगलूर नगरीचे माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिसोड होते की आज त्यांच्या नेतृत्वाखाली शेख मीरा मोहिद्दीन माजी नगरसेवक हे उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत आणि जोपर्यंत त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत ते उपोषण चालू ठेवणार आहेत. देगलूर शहरावर मी सय्यद समी, न्यूज नेटवर्क, जनतेचे मत, देगलूर, नांदेड.
लावा नारा लावा. इकडे बघा सुरेश साहेब, हो सुरेश साहेब इकडे बघा थोडं. ओके.
हम अपना एक ऑटो सामने
बाद में नहीं मौका आता.
साहेब, आमची विनंती अशी आहे की हे जे मागण्या आहे, फक्त पहिले पहिले बी दिल्या, मी आता बी दिलेला साहेब, साहेब तुम्ही जरा हिशोबाने थोडं थांबा, बोला. तेव्हा आमच्या मागण्या पूर्ण होत नाही.
शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. आमच्या पूर्ण मागण्या, आमच्या पूर्ण मागण्या.
शेतकऱ्याचे लोक पाहिजे.
शासनाकडे
नाही, हे साले तहसीलदार बी नको आमच्या गावात, तलाठी बी नको. आम्ही आमचं नगरपालिका.
काँग्रेस पक्षाचा. मैं बिल्कुल तुम्हारे दम के ऊपर यहाँ पे बैठने वाला हूँ. इसका परिणाम जो भी होगा देखा जाएगा. धन्यवाद.
माझे शेतकरी बांधवांनी व सर्व शेतमजूर व देगलूर शहरातील सर्व माझे भाऊबंधू, या ठिकाणी सर्व माझे मानव जनता या ठिकाणी आपल्या एका हाकानं या सर्वांची या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मी पहिल्यांदा एवढ्या उन्हात तानात आपण सर्वजण बाहेरून या ठिकाणी आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मी आभारी आहे. आज मागच्या वेळेस आपण बघितलो की सर्वात जास्त ढगफुटी मागच्या काळामध्ये 1993मध्ये फक्त एकदा पूर आलं होतं, पण आज 2025 मध्ये कमीत कमी 4 वेळेस पूर आलेला आहे. आज आपण पाहिलं की आज घरात जेवण करायला आपल्याला ज्वारी नाही. बऱ्याच ठिकाणचे प्रश्न आहे, जनावर होते, जनावर वाहून गेले आणि शेतात आपण शेत बघितलं तर शेतात फक्त माती उरलेलं आहे, काहीच त्या ठिकाणी उपलब्ध नाही. त्यासाठी या ठिकाणी आपण काँग्रेस पक्षाकडून पहिल्यांदाच या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी काँग्रेस पक्षाकडून या उपोषणाचा कार्यक्रम जन आक्रोश मोर्चा आहे पहिल्यांदा या ठिकाणी निघत आहे.
आणि या ठिकाणी जो मागण्या आहेत आणि मीरामोदीन या ठिकाणी बसले आहेत आणि जेवढ्या मागण्या आहेत ते पूर्ण होईपर्यंत त्यांनी या ठिकाणी उपोषण तोडणार नाहीत. आणि आज आपण एकजुटीने जर आपण काम केलं तर आपण हे गड जिंकणार आहोत. आज सगळ्याकडे सत्ता आहे, पण आपल्याकडे सत्ता नाही. त्यासाठी आपल्याला संघर्ष केल्याशिवाय पर्याय उरलेला नाही. आपण संघर्ष करावा लागेल, उद्या धरणे आंदोलन करावं लागेल, रस्ता रोको आंदोलन करावं लागेल. उद्या जर आपल्या मागण्या मान्य न केल्या तर येणाऱ्या काळामध्ये आपण या ठिकाणी अण्णाभाऊ साठे चौकामध्ये आंदोलन करू, रस्ता रोको आंदोलन करू. आणि या ठिकाणी सर्वजण आपण उपस्थित राहिला त्याबद्दल आपण सर्वांचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.